माणूस कसा बोलतो, दारूच्याच माणूस पागल दिसते. आहे नाही?
हम्म.
असं नियत खराब आहे बा, अशी बिलकुल नाही वाटली त्याची. काय काय मोड खाली ते बदमाश. हे तसं काहीच नव्हतं. दारू होता पण काहीच बोलत नाही.
मले म्हणत होता.
तरी मॅडम म्हणे बा, म्हणून काहीच नाही.
नाही, तशी नियत नव्हती त्याची.
मॅडम म्हणे, स्टॅटस दिसते माझ्या.
काय?
अंगठी दिसली तर गोल्ड.
मग सोन्याची आहे का हो? दे ना.
नाही बाप्पा.
दे.
850 रुपयाची.
बाई. बाई विमलबाई, अलका मावशी, विमलबाई, गपचूप राय व माय, भलकाई बोलू नको, पाहुणे आहेत. अलका मावशी, जेवण झालं का? हो माय, झालं जेवण. पाय व तुया फोटो लावला ये विमलबाईनं.
होय, माया फोटो नको लावू म्हणा, कोणती विमलबाई होई तर.
पाय ना ए बिचारे प प
ते फोटो डिलीट कर माझा, नाही तर पोलीस मध्ये कंप्लेंट देणार कोण आहे तर.
मन मन मन.
हं.
मन लवकर ये म्हणा.
बाई न होय, ते माणूस आहे कोणता तरी.
हो, पाय तुया फोटो लावला विमलबाई म्हणून.
हरामखोर.
ओ बाई, बदल बिचारे, काय का तू समजते की नाही तुले? का पागल झाली काय?
कॅमेरा लावा बरं, मला पाहू दे बरं कोणता फोटो लावला तर. बॅक कॅमेरा लावा, ते फॅन दाखवा. पाहू दे. फॅन दाखवा.
लाईक केलं मी. हे पाय, हा तू या नेहमीचा असते तो.
हो ना.
नेहमीचा असते तो.
हो ना, म्हणजे कॉपी केली माझ्या आयडी मध्ये जाऊन.
हा.
लवकर डिलीट करा जे कोणी असेल ते. समजलं का? माझा फोटो नाही लावायचा, तो माझा फोटो आहे. फोटो आत्ताच्या आत्ता रिमूव्ह झाला पाहिजे. आणि दम असेल ना तर खरं नाव सांगा कोण आहे तर. हे फेक आयडी आहे आणि तुमचं नाव विमलबाई पण नाही आहे. हे पोराचा कोणतरी मुलगा आहे हा. लवकर फोटो रिमूव्ह करा आत्ताच्या आत्ता.
छक्का होय तो.
ते छक्का असेल ना तर छक्क्याचा फोटो लाव, बाईचा फोटो नको लावू.
मी तर
छक्क्यावानाचं दाखवू दाखवू नका मला.
नाही दाखवलं.
लवकर फोटो डिलीट कर म्हणा.
कर व बाई बिचारे, कर लवकर. कर लवकर व माय, ते लय बाई डेंजर आहे बरं ते.
केला का रिमूव्ह?
नाही केला अजून.
कर म्हणा, मुच्चरपणा नको करू, नाही तोंड फोडीन म्हणा. हिंमत सांग कुठं राहायचं तर.
आजी विजी आता केला काय? बरं, हो केला. विमलबाई काशीनाथ थोरात. आता ते देवीच ते नाही, ते दोन आता ते गेलं, आता हिनं दुसरे लावले. तेच वय तेच.
विमलबाई, अवकातमध्ये राह, फोटो नको लावू. कोण
बिचारे कशाले लावतो व कोणाचे, आपले स्वतःचे लाव ना बिचारे.
स्वतःच लाव ना, दम असेल म्हणा तर स्वतःच लाव.
स्वतःचे लावा ना, काहून असे लोकांचे
जे नाव असेल स्वतःच ते टाक म्हणा. दुसऱ्याचं नावही खराब करते, फोटोही लावते.
फालतूच कशाले लावतं बिचारे. काढून टाकजो ते लवकर. ते माहीत नाही तुले, बातच कंप्लीट ते लय डेंजर आहे ते.
लय डेंजर आहे
कोणाचाच फोटो लावायचा नाही, तुमचा लावा कोण्या देवीचा, कोणत्याही देवीचा बाई. माय मला नाही माहीत नव्हतं तुझा भाऊ जाई आहे असं.
हम्म, मग कोण हिरोईन दिसत आहे म्हणा तिचा.
हम्म. तुला माहीत नाही का माझा भाऊ कसा आहे तर?
नाही.
भाऊ लय डेंजर आहे बरं, तुला सांगतो बाई. कोणाचेच फोटो आमच्या नातेवाईकाचे लावायचे नाही तू. हो डेंजर तिच्या घरची बापा, डेंजर तिच्या घरची म्हणजे डेंजरच आहे.
आमच्या जर फोटो लावून तर काय तर का
फोटो लाव फक्त आता तिचा, कोणाचाच, आमच्या घरच्याचा कोणाचाच नाही.
अलकाबाईचे लावा म्हणा वाटल्यास.
होय, जास्त शानपणा करू नको तू बी. माय नाही लावायचे. करीन कधी कॅमेरा तुझ्या इकडे. हां, माय नाही लावायचे. माया जीनचा पेंडावरला लाव, लाव, माझा लावत जाय.
हा म्हणा बाई, मग वाटेल फाटली विमलबाईची
हम्म. मला काय धाक तिचा बापा, धाक तुले धाकच करून दाखवीन ते.
कोण?
पाहिजो कधी आता जर लावलं ना ते धाकच करून दाखवीन. तुझा नाही लावत अलका मावशी, कोणाचाच लावू नको मा नातेवाईकातला. तुमचे फोटो लावा ना हो माय सरखे सुधे, कशाले लोकांचे लावता?
स्वतःचे फोटो नाही लावता येत.
स्वतःचे फोटो लावा हो माणसानं कधी पण.
आणि ते माणूस होय, ते बाई नव्हे, ते विमलबाई नव्हे. तो होय माणूस.
वय माणूस पण ते बायसारखं माझ्यासोबत तेच मला सपोर्ट करते बिचारे.
तो काही विमलबाई आहे स्वतःच नाव लाव.
काही म्हणत नाही ते, चांगली आहे तशी. बाई असो का माणूस असो हे, पण मला सपोर्ट करते.
तो स्वतः जो आहे ना तो ते विमलबाई पोरा, ते पोरग आहे.
हम्म. हो ना, पोरग असो काही असो.
तर आणि एकदम फालतू आहे म्हणून एवढा लाईव्ह येऊन बोलते. त्यानं चांगल्या माणसाला वेळच नाही राहत तिथं चुतिया पण करायला.
अव अशा सतरांना उपटून फेकून दिलं आहे.
हो, म्हणून फोटो लावला का म्हणा खराब पोरा.
म्हणून फोटो लावला का म्हणते. बरोबर आहे ना, कशाला लावायचं?
डबराई नसल म्हणून ते लाईव्ह पाहिलं म्हणा.
हम्म.
हम्म. म्हणून एवढा फालतू टाइम आहे म्हणा तू याच्याजवळ.
भाकऱ्या रानाचं. माझ्या फोटो दिसला ते कोणत्याही नाव, कोणत्याही नाव टाक म्हणा, खोटं नाटक. तुला खरंच जो असेल ना त्याला ढूंढूनच काढन म्हणा.
कर व बिचारे का कमेंट कर, चांगल्या चांगल्या कमेंटा कर.
एक नंबरची बकवास आहे तुमची वाले ते लोक.
तू आणि तुझी भाऊजाई कोणती हिरोईन आहे जो तुमचा फोटो लावू? मग कशाला लावतो व? एवढी कायले पाडतो मग यल?
हा.
कायले लावतं मग आमचा फोटो? नाही तुझी भावजाई नाही, तू तर काय हिरोईन पडली का म्हणते.
कोण मी?
हिरोईन पडो का काही पडो, काय करायचं आहे तुम्हाला?
हिरोईन.
मग कायले हिरोईन आहे म्हणून तर लावला ना तू फोटो. जास्त लाड करतो तर जास्त लाड करू नको.
चांगली शिवा द्या दोन माझ्याकडून त्याला.
जास्त लाडात नको चलू.
शिव्या द्या लवकर.
आजी ये दीवार अभी सीमेंट से बनी है हो.
शिव्या द्या, शिव्या द्या.
तूच दे शिव्या, मला येतच नाही शिव्या.
मी नाही देत, तुम्ही द्या. लई शिव्या येते तुम्हाला डेंजर, त्याच्यातली एक दोन. द्या लवकर.
नाही आलं ना तिचं.
नाही तर तुमची लाईव्ह जोपर्यंत नागपूरमध्ये आहे तोपर्यंत लाईव्ह नाही येऊ देणार.
हा, सीमेंट की बनी है मेरी दिवाल. चुल्यात घाल तिला तिकडे. तू जाय वरून चुल्यात. तिले काय घालू? तूही जाय ना चुल्यात.
खूप
हाय कुणाल. मावशी, काय झालं कुणाल? लाईक कर बाबा, ए टाय लाईक कर. फालतूच बोलू नको विमल. माणूस होस का बाई होस तू?
ते रांड होय. रडवा होय ते रडवा.
फालतूच बोलणे खातं एवढूशा पोरीचे रंडवा म्हणते तुले. तू रंडवा आहेस का?
आहेच.
तू रंडवा अशीन म्हणून तिचा फोटो लावला.
ते रंडवा होय आणि बाईचं नाव घेते.
जेवण झालं काय?
बाईचं नाव
लाईक केलं. नाही झालं रे बाबू जेवण अजून. व्हिडिओला सगळ्या लाईक कमेंट कर पा.
या कामं गिमं करून.
आजी मजोर काका को मोजर मोजर काका को वीडियो कॉल करो और बोलो I miss you my baby major. <laughs> जास्त हुशारक्या नको करू अलका मावशी, तू नको करू. तू जास्त हुशारक्या करू नको.
हे होता.
तू जास्त हुशारक्या करू नको. शहाणपणा करू नको जास्तीची. कर ना आजी कॉल काकाला. काय येडा झाला काय रे येडतोंडे?
खराबा झाला असतो.
काय नाही करीत हे दाखवतो.
कर ना आजी कॉल काकाला. कशाले? काय गरज नाही. केला होता मी मगाशी. कर मुकाट्यानं तू लवकर कमेंटा कमेंटा करा पटापटा. कुणाल माय तुझी भाऊजाई मोकार बाई आहे, त्याच्या नादी मी लागत नाही. लागूच नको, नादी लागूच नको तिच्या. माय बी नादी लागू नको. आमचेच फोटो दिसतात का तुले लावाले? आजी मैं तो बूढ़ा बूढ़ा होने के बाद भी I love you बोलूंगा वाइफ को. बरं बरं बोलजो. आजी घर अच्छा है, कलरफुल. कलरफुल बना ही नहीं है, कल होगा कलरफुल. कल होगा कलरफुल, आज होगा ही नहीं. आजी मैं बूढ़ा हो गया तो मेरी वाइफ को किसी जवान लड़कों को पटा लिया तो? मला नहीं माहित रे, बताओ ना, मुझे नहीं पता. मैंने किया नहीं तो मैं क्या करूँ, मुझे क्या पता होगा. हे तुझी भाऊजाई मोकार बाई तिला शिवाय देत आहे, मला माहीत आहे. मग त्याला तू बोलते कशाला तिचा फोटो टाकला? काय गरज पडली तुला माहीत नाही का? कोणाचा फोटो टाकाव नाही, आपलाच टाकाव कोण्या देवीचा. लय देवीचं हे आहेस तर देवीच्या याच्यातनी शिव्या खातं लोकायच्या फालतू. आजी भाऊजाई मतलब कौन होता है, मुझे नहीं पता.
थर्ड क्लास दिसताय तुम्ही. बाईच्या नावावर बोलते बाय बाईच्या नावावर.
हो माय, जेवण झालं. तुझे झालं काय? माय मावशी, जेवण झालं. हमलू, जेवण केलं का? झालं का? आजी ज्योति आ गई. हाँ, ज्योति मेरी लड़की है ना, आ गई. वो का गई थी दिन भर मालूम. हो माय, जेवण झालं माझं. हो का? कुठं गेली होती दिवसभर? मी आता दिवसभर लाईव्हच नाही घेतली. आताच घ्यावं म्हटलं फक्त 10 वाजेपर्यंत. मी दिवसभर झोपली होती. काहून हो?
लाडू खा.
आजी, मेरे लिए क्या लाऊंगी नागपुर से? क्या लाऊंगी तेरे लिए? माय, थकवा आला होता. हो काय? काय वय हो? दोन दे.
हे घ्या. चार घ्या ना बाप्पा तुम्ही.
नाही नाही, दोनच दे मले बस. वास येते का काय माहीत, नाही तर तूच खाय.
आणायचे.
ए बाई, तिकडे नेते.
राजगिऱ्याचे.
राजगिऱ्याचे लाडू कसे आहेत मग? काय मनी मांजर कुठे गेली माय? आम्हाला कॅडी लावू, कॅन्डी, आमला कॅन्डी. अच्छा के लावूंगी.
फ्रंट कॅमेरा लावा, मी तिथं बसतो.
आ का? आ लाडू खाने को. उपास है मेरे को, राजगिरे का लाडू खा रही मैं. विचार. विचार ना.
तिले राग येते.
राजगिराचे लाडू मस्त. हा.
कुठले आले?
हा.
कुठचे आहे की तिकडले आहे?
पुण्यातले होते. याच्यावर नाव पाय, पुण्यातले नाही ते. आम्ही याच्यावर जेवायला गेलो होतो ना ढाब्यावर, त्या तिथले होत.
कधी गेलते जेवायला ढाब्यावर?
सकाळी.
जेवायला गेल्या होत्या ना?
अहो, जेवली नाही, व्हिडिओ काढायला गेलती बाथरूम मध्ये.
हो. हम्म. चांगलं.
हा, टेस्टी आहे.
मला आवडत नाही.
मग किती गोड आहे तू हे.
हम्म. हम्म. मग हे काम किती वेळ नागपुरे काम
मग तिचेच घेतले.
लाडू. हम्म.
काय हो माय, बाथरूम मध्ये कोण व्हिडिओ काढतं काय? खरं नाही तुझं. <laughs> अव बाथरूम मध्ये चालली होती, मग ते ढाब्यावर बाथरूम नाही आहे का, मग ते ढाब्यावर चालली होती.
हम्म. कशी दिसली?
घेतला मग मी.
केवढी दिसली? हेच
मग काढला व्हिडिओ त्या लोक जेवणाऱ्याची.
दाखव.
तू बघतच तर नाही.
ताई, मला दाखवू नका प्लीज.
आ. कुठं आहे ग?
दिसते तुम्हाला वाटत असेल ते दिसत नाही.
पुढचं केलेलं आहे बघ आता, नुसतं येड्यासारखी करते.
त्या ज्योतीनं म्हटलं दाखव, दाखवलं तुम्ही.
नाही.
समजते सर.
ज्योती.
त्याला तरी मला तरी कशाला पाहायचं आहे त्या लोकांनी.
अरे ज्योती, तू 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 बघितलं काय? कोण दिसलं तुला? छकुली दीदी. मेजर काका, मोती, जुली, बेला कुठे असतील? असं जे कुठेही.
तुमच्या माहेरी तोंड दुखत आहे बोलू बोलू.
बाप्पा, ओ my God. ते बघत आहेत लाईव्ह.
चपळ चपळ कर.
सकाळपासून तोंड नाही धुतलं बाई. याच्यात काळो काळा काय आहे हो जयश्री?
चार्जिंग लावून.
जयश्री, याच्यात काळा काळा बघ बाई हो.
हम्म?
तशीच खाऊ राहिली.
काही नाही.
काय भोर आहे ना याच्यात, काय व्हायचं?
काहीच नाही.
काही पण लावता का म्हणा तुम्ही? मी कशाला, मा पुढचा कॅमेरा आहे ना.
मग झोपून कशी काय दिसली मी तिकडं भूती?
कुठं कुठं?
त्याच्यामध्ये.
दाखवा म्हणा, पाठवा. मागच्या यानं होशील तर मग अशी मागचाच होता ना किती वेळ.
हे एकही त्याच्यातले बाई नव्हे, ते सगळे माणसं होय. पण ते बायले माणसं होय, त्याच्यात दम नाही म्हणून बायाच्या नावाने बोलते.
बघितलं, दाखव बरं. नाही दाखवत नाही बाई. एक डाव बघितलं का ना? बघितलं तो हा दिसलं का होते ते बी दिसलं. आता नाही दाखवत. माय भाऊ बघत आहेत, माय भाऊ बोलतात, लाईव्ह बघत आहे, पण लाईक करत नाही ना, एखादी कमेंट करत नाहीत माय भाऊ. अहो माय कोणते नाही बघतील व दाखव बरं. कोणी नाही बघत, काही बघू नका, काही धळ नाही. बाई तू दाखवलंच केव्हा सांगत आहे? तू दाखवलंच कुठं सांगत आहे म्हणते. मी नाही दाखवत ना, पण माझा भाऊ पाहते ना वरून कमेंट. हे काय बाई, शिशी वरून बघत आहे ना माझा भाऊ. बाई तू दाखवलंच केव्हा सांगत आहे? बया झलक फिरवली होती मी थोडीशी. तुलाही नाही दिसो ना मलाही नाही दिसो. जाय मग माय, मले मले नाही बघायची तुझी भाऊजाई, नकोच बघू, लय डेंजर माय. धन्यवाद. आता म्हणूही नको, लय डेंजर आहे हो. ए पागल पागल पागल, तोंड नको झाकू. काय मॅड आहेस काय तू? पुढचा कॅमेरा आहे माझा, पुढचा आहे. विचार कधी ना भावाले. जाय, मले नाही बघायची तुझी भावजाई, नको बघू, लय डेंजर आहे, काही बघू नको. एक फाईट मारली ना तर खालीच पडशील तू. माणूस होस का बाई होस तर सांग लवकर आता मला खरं खरं देवीची शपथ घेऊन, तू माणूस होस का बाई होस तर? इतक्या दिवसाची येऊन राहिली तर सांग लवकर. वेणी नाही केली, केस नाही विचारले, काय नाही. घामानं किती वल्लीगड झाली मी. काय खाल्लं मावशी आता? राजगुऱ्याचा लाडू खाल्ला बापा, भूक लागली होती.
चला बरं, भांडे आणू लागा बरं.
आता लाईव्ह कुठं ठेवू?
हे राहू द्या लाईव्ह अशीच कुठं.
मला ती मारल. <laughs> काहून भीत? आता मारल म्हणते. तिच्या घरी खायला जाते का? अगं बाई, तिला बघायचं नाही, लय डेंजर डॉन आहे ती. नाही बघायचं तिला. तिच्यात काय सोनं भरलं या काय? मावशीलेच बघा, मलेच बघा, कोणाला नाही बघायचं. माय नागपूरमध्ये चाकू घेऊन हप्ता वसूल करते का? हो, हप्ता वसूलच करते ते. पोलीस आहे ना ती, पोलीस इन्स्पेक्टर आहे ती. माहीत नाही का किती हँडसम आहे, उंच पुरी आहे ना. पोलीस इन्स्पेक्टर आहे ती. चाकू घेऊनच फिरते निरा. हप्ता वसूल कायले करीन हो? जे तिच्या वाई लागते ते त्याले मग हे करते ते. करा माय पटपट लाईक कमेंट करा रे बाबांनो पटपट. असं पण मला काय तुझं नातं गोत बघायचं हाऊस नाही बाई. काय बघते माय नातं गोत हे. तिला नाही आवडत, तिच्या नवऱ्याला नाही आवडत बघायला म्हणून. बाकीचे नातेवाईक तर दाखवले मी तुला गावाकडं, किती दाखवले. उद्या जातो बाई फिरायला जराशी कुठं तरी. मी फक्त तुझ्यासाठी येती, नाही तर हजार लाईव्ह आहे. हो ना, मला तुझा पटलं ग ज्योती, तू चांगली आहे, तू चांगली आहे. तुला काय मी काय हे वाटतं का? मला तूच आवडतं. किती तू बोलशील मला आणि मी तुला किती बोलीन तरी आपण सोडतो का संगत? अशी संगत धरायला पाहिजेत, आहे का नाही? माय ओ my Vimalbai Kashinath Thorat काय बोलत आहे? रागिनी दीदी, तुले मोठी आठवण येते रे रागिनी दीदीची. टायटल है आज आकाश किधर है? आज नहीं, उनका नाम निकालो मत दोनों का भी. वो रागिनी का मत निकाल और वो आकाश का मत निकाल. आपको बोला है ना मैंने.
हे काय हो माय, समोरून येते तर मागून होते, मग बोलते बाई. काय करावं काय माहीत. मागून करावं तर असं आणि पुढून करावं तर असं. क्यों आजी, क्या हुआ उनको? नहीं, जो अपने लाइव पे आ जाएंगे उसको ही बोलना, ऐसी बात है मेरी. जो अपने लाइव पे आ जाएंगे उसके ही साथ बोलना, वो आएंगे तो उनके साथ बोलना, वैसा नाम मत निकालो उनका. मैं लाइव में तो बता नहीं सकती हूँ कुछ भी, मालूम है लोग कैसे है तो इतना सी बात रहती और इतना बड़ा करती, ऐसे लोग है. ए गबाड्या, चांगला बोल. औ ओके. हां, टायटल ना ऐकलं बा. काय म्हटले? भांडे आणि हे कुठं ठेवू? लाईव्ह कुकडून ठेवू? आपस करतात हे कमेंटा कमेंटा करो, फिर मैं बताती हूँ.
थोडा वेळ फॅन लाव, फॅन दिसू द्या आणि जेव्हा भांडे आणणं होईल तेव्हा तुम्ही खाली बदला पुसत राहील तुम्ही दाखवतो ते.
हा.
किंवा थोड्या वेळानं घेतो.
नाही ना, मग थोड्या वेळाने येतील का हे? बघू दे बरं.
येते ते बिना कामाचेच आहे ते.
नाही हो, 8-9 वाजले, 7च मिनटं कमी आहे.
याई म्हणते ताईले भांडे आणून लागायला लाव, एकटे कोण होईन नाही. मग राग येते बरं ताईले ताई.
मग आणतो ना मी.
चला मग.
माय मिनीच्या लाईव्हला गेली होती सकाळी, सांगत होती अलका मौसी ज़्यादा बोलती है मेरे लाइव में, दो कमेंट करके भाग जाती है.
त्याईच म्हणते.
मुझे मत पता, वो मैं नहीं जाती, मैंने के यहाँ नहीं जाती, कुछ किसको भी लाइव में नहीं जाती मैं झूठ नहीं बोलती. आज ही गाड़ी जल्दी हो गई क्या कल? हाँ हाँ, तू काम करा के गई की टिक्की? काय? तू काम करायला गेली का तिथी? नाही रे, भावजायला जरासा हे लावा लागते, काम करा लागते ना. मी काय केलं रे? मैं जाती हूँ पर तू जाती जा फिर. शुभांगी ताई नाही आली का? नाही आली. चल मग मी थोड्या वेळानं लाईव्ह चालू करू का? प्लीज थोड्या वेळाने चालू करतो. हां, थोड्या वेळाने चालू करतो, या मग समजा 9:15ला या प्लीज. बाय.